सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये. योगासनास खेळाचा दर्जा प्राप्त झाल्यापासून देशभरातील विविध स्पर्धांमध्ये अव्वल यश मिळवणाऱ्या महाराष्ट्र संघाने दुसऱ्या आशियाई योगासन स्पर्धेतही जोरदार कामगिरी केली आहे. एशियन योगासन व योगासन भारत यांच्या संयुक्त विद्यमाने दिल्लीत पार पडलेल्या या स्पर्धेत महाराष्ट्रातील योगासनपटूंनी वीस सुवर्ण पदकांची कमाई करताना आपले वर्चस्व प्रस्थापित केले. या स्पर्धेत राज्याचे नेतृत्व करणाऱ्या ahmednagar जिल्ह्यातील ध्रुव ग्लोबल स्कूलच्या स्पर्धकांनी योगासनांच्या विविध प्रकारात नेत्रदीपक कामगिरी करताना दहा सुवर्ण पदकांची लयलूट केली आहे. संगमनेर तालुक्यातील समनापूर येथे साठवून ठेवलेली वाळू डंपरमध्ये भरून घेऊन जात असताना रायतेवाडी शिवारातील तनपूरवाडी रस्त्यावरील आमदार अमोल खताळ यांनी स्वतः रविवारी रात्री पावणे बारा वाजण्याच्या सुमारास तीन ब्रास वाळू भरलेला डंपर पकडून पोलिसांच्या हवाली केला. या प्रकरणी संगमनेर शहर पोलिसांनी दोघा वाळू तस्करांसह एक डंपर चालकावर गुन्हा दाखल केलाय. निळवंडे धरण प्रकल्पाच्या निर्मितीत स्वतंत्र सैनिक दत्ता देशमुख यांचे मोलाचे योगदान आहे. त्यांनी प्रवरा आणि गोदावरीच्या नद्यांना कोरडवाहू भागात पाणी पोहोचवण्यासाठी आपले आयुष्य समर्पित केले. त्यांच्या या कार्याचा सन्मान म्हणून निळवंडे धरण कृती समितीने या प्रकल्पाला कैलासवासी दत्तू देशमुख सागर असे नाव देण्याची मागणी केली आहे. ही मागणी संगमनेर तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये चर्चेचा विषय बनली असून धरणाच्या नावावरून राजकीय वादही पेटण्याची शक्यता आहे. कृती समितीने दत्ता देशमुख यांच्या योगदानाचा दाखला देत त्यांच्या नावाने धरणाचे नामकरण करण्याची जोरदार मागणी लावून धरली आहे. श्रीगोंदा तालुक्यातील निमगाव खलू येथे प्रस्तावित असलेल्या दालमिया भारत ग्रीन व्हिजन लिमिटेडच्या सिमेंट प्रकल्पाला स्थानिक शेतकऱ्यांनी तीव्र विरोध केल्याने हा प्रकल्प आता दौंड तालुक्यात स्थलांतरित होण्याची शक्यता आहे. तामिळनाडू स्थित या कंपनीने भीमा नदीच्या बागायती पट्ट्यात सुमारे त्र्याऐंशी एकर जागेवर एक हजार कोटी रुपये गुंतवणुकीसह महाराष्ट्रातील सर्वात मोठा सिमेंट प्रकल्प उभारण्याची योजना आखली होती. मात्र शेतकऱ्यांनी प्रदूषण आणि जमिनीच्या नापिकीच्या भीतीने एकजुटीने विरोध केल्याने कंपनीने दौंड तालुक्यात नवीन जागेचा शोध सुरू केल्याचं समजतंय. या घटनेमुळे शेतकरी आणि कंपनी यांच्यातील तणाव पुन्हा चर्चेत आलाय. कुकडी प्रकल्प कालवा सल्लागार समितीची बैठक जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात संपन्न झाली. महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे व खासदार धैर्यशील मोहिते पाटील हे दूरदृश्य प्रणालीद्वारे बैठकीस उपस्थित होते. यावेळी आमदार दिलीप वळसे पाटील, आमदार रोहित पवार, आमदार काशीनाथ दाते, आमदार विक्रमसिंह पाचपुते, आमदार माऊली कटके, आमदार नारायण पाटील, शरद सोनवणे, जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, मुख्य अभियंता हेमंत धुमाळ, अधीक्षक अभियंता संतोष सांगळे हे उपस्थित होते. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. संगमनेर तालुक्यात निळवंडे धरणाच्या उजव्या कालव्यातील पाण्याचा वाद चिघळला असून सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याचे संचालक इंद्रजित थोरात यांच्यावर सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी संगमनेर तालुका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालाय. या कारवाईने शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संताप पसरला असून आम्हालाही सह आरोपी करा अशी मागणी करत त्यांनी आंदोलनाचा इशारा दिलाय. निळवंडे धरणाच्या उजव्या कालव्यात सध्या पाण्याचे आवर्तन सुरू आहे. जलसंपदा विभागाने कालव्यातील अनधिकृत पाईप काढण्यास सुरुवात केली असता शेतकऱ्यांनी याला तीव्र विरोध केला. नेवासा तालुक्यातील सोनई परिसरात दुपारी साडेचार वाजता जोरदार वादळ वाऱ्यासह प्रचंड गारांचा पाऊस पडला. यामुळे सोनईमध्ये शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झालं आहे. आमदार विठ्ठलराव लंघे पाटील यांनी तहसीलदार संजय बिरादार यांना तात्काळ सोनई परिसरातील नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. तसेच महावितरण विभागाला वीज वितरण सुरळीत करण्याबाबत आदेश दिले. अचानक सोनई परिसरात दुपारी ढगाळ वातावरण तयार झाले आणि यानंतर दुपारी साडेचार ते पाच वाजेपर्यंत अर्धा तास प्रचंड वादळ वाऱ्यासह गारांचा पाऊस पडला. वादळ वाऱ्यामुळे सोनई परिसरात प्रचंड झाडे उन्मळून जमिनीवर पडली तर अनेकांचे पत्रे उडाले. सोनई खान परिसरात तेहतीस केव्ही लाईटचे मोठे पोल एल टी पोलवर पडल्याने त्याचे मोठे नुकसान झाले आहे. साईबाबा संस्थान नवीन विश्वस्त मंडळ स्थापनेला वेग आला असून सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जून महिन्यात नवीन विश्वस्त मंडळ स्थापन होण्याची शक्यता आहे. दोन हजार सत्तावीस मध्ये नाशिक येथे सिंहस्थ कुंभमेळ्याचा प्रारंभ होणार असल्याने देश विदेशातील भाविकांची गर्दी होऊ शकते. त्या अनुषंगाने शिर्डीतील रस्ते, पाणी, भूमिगत गटार, पार्किंग, लाईट, निवासस्थाने यासारख्या महत्त्वपूर्ण सुविधा विकसित करणे गरजेचे आहे. यासाठी शासनाने पूर्वतयारी व आराखडा तयार केलाय, परंतु त्यात शिर्डीचा समावेश नाही. यासाठी नवीन विश्वस्त मंडळ स्थापन होणे गरजेचे आहे. त्यामुळे साई संस्थान विश्वस्त मंडळ स्थापनेच्या हालचालींना वेग आलाय. श्रीरामपूरमधील अशोक सहकारी साखर कारखान्याला दिलेला वीस लाख रुपयांचा धनादेश अनादर प्रकरणात श्रीरामपूर न्यायदंडाधिकारी क्रमांक दोन यांच्यासमोर सुरू असलेल्या दाव्यात साई कृपाचे तत्कालीन अध्यक्ष म्हणून आमदार विक्रम पाचपुते आणि कारखाना व्यवस्थापक यांना पकड वॉरंट बजावण्यात आलं आहे. श्रीरामपूर न्यायालयाने श्रीगोंदा पोलीस निरीक्षकांना दोघांना पकडून न्यायालयासमोर उपस्थित करण्याचा इशारा दिलाय.
राहुरी तालुक्यात काल झालेल्या वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने मोठा तडाखा दिला असून यामुळे शेतकरी वर्गाचे मोठे नुकसान झाले. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा परिसरात काल सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास वादळ वाऱ्यासह विजेंच्या कडकडाटात व ढगांच्या गडगडाटात अवकाळी पावसाने परिसर झोडपून काढला. तर तांदळवाडी, आरडगाव, मानोरी, वळण, देवळाली प्रवरा, लाख, जातप, करजगाव, टाकळीमिया आदी परिसरात काल दुपारी चार वाजण्याच्या सुमारास वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाला सुरुवात झाली. तालुक्यातील उत्तर भागातील लाख, जातप, करजगाव भागात वादळी वाऱ्यासह गारपीट झाली. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.